मंडळी, आजपर्यंत अनेक हिरोंनी राजाच्या भूमिका साकारल्यात, पण आज एक राजा हिरो बनणार आहे. बघा तिथे काय धमाल घडते ते, ती दाखवायला मंचावर येतात आपले अतरंगी हास्य कलाकार.
आ हा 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 हा. लोग आसमान में चांद को ढूंढते हैं और चांद यहाँ हमारे नजदीक बैठा है. अरे बाप, राणी सरकार तुम्ही लाजल्या ना. अरे कसं मस होतं ना हो मला.
प्रधानजी,
अरे बाप, मरून जाईन हो मी, असं नका करू. बरं, सगळं लक्षात आहे ना तुमच्या?
सगळं लक्षात आहे, काळजीच करू नका.
बापरे, ठरल्याप्रमाणे उद्या बरं.
सगळं ठरल्याप्रमाणे होईल.
एक मिनिट, एक मिनिट. हा, सगळं रेडी आहे ना?
अरे येड्या, मी इथे ट्रायपॉड लावून फुगे विकायला आलोय का? अरे मी केव्हाचा रेडी आहे.
अरे बापरे, हे याने काय पकडलंय रे आज? हा
अरे सर बोलले डिरेक्टर म्हणून काहीतरी वेगळं कर.
हा,
मी म्हटलं प्रवीण सरच करतो.
तुला वाटतंय प्रवीण सर होत आहेत म्हणून?
अरे येड्या, हे वेगळं होतंय.
हा,
प्रवीण सरांचं कॅरेक्टर विंगेतच राहिलं असो. अरे बाप रे, अगा गा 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 गा, ज्यांच्यावर सिनेमा करायचा आहे ते राजा कुठे आहेत? मला खतरनाक सुचलंय. पिट्या
आलो. अरे बापरे, अरे हा कुठला पिटे आहे?
हा पिट्या नाही, हा आटा पिटा आहे.
ए ए ए
अरे तू रत्नागिरीचा प्रवीण तरडे वाटतोयस.
गप्प बस, दोघांनी मिळून जेवढं होतंय तेवढं करू.
अरे ए ए ए ए इकडे रे, इकडे इकडे ऐका ना, तुम्ही ना थोडस कमी करा.
काय बोल.
तरडे सर आहेत ना, खूप व्हेरिएशन देतात आणि मध्ये मध्ये खतरनाक ते वापरतात, त्याच्यामुळे ते छान वाटतं.
हा.
तू करतोय ना गैर घाण वाटतंय ते.
अरा रा रा, आता मध्येच कॅरेक्टर सोडू की काय?
बघ, शो सोडण्यापेक्षा कॅरेक्टर सोडून दे. हा, काय करायचं ते करा, डोकं लावा इकडे, जरा विचार करा.
हा
राणी सरकार, राणी सरकार, अरे महाराज कुठे आहेत?
हं? कुठे उलटलेत काय माहीत.
राणी सरकार इकडे या तुम्ही, इकडे या.
हं?
ते जे महाराज आहेत ना, ते तुम्हाला सूटच होत नाही हो.
काय झालं, काय झालं?
सारखं सारखं तेच तेच बोलून मला रडवून किती वेळा मिठीत घेणार आहेत प्रधानजी.
राणी सरकार, हा, नका नका रडू राणी सरकार. अहो तुमचं दुःख मला माझं दुःख वाटतं ना हो.
एवढंच नाही प्रधानजी, हा माणूस कसा आहे सांगू?
कसं आहे?
नेहमी काय म्हणतात, तू पुढे हो मी येतो, ए मला तू पुढे हो मी येतो.
काय? असं?
आणि महालातल्या महालात लेफ्ट राईट लेफ्ट राईट घेत स्वतः चुकतात, हरवतात.
अरे बापरे.
अजून एवढंच नाही, मागच्या वेळेला काय झालं होतं माहितीये का?
हा, काय?
घरी पेस्ट कंट्रोलवाला आला होता.
हा,
तर हा महाभाग माणूस माझ्याकडे उंदीर मारायची वडी घेऊन आला धावत धावत, म्हणतो ए चिक्की सापडली, चिक्की सापडली.
हा,
काय करू या धानाचं मी?
त्यांनी ती वडी खाल्ली असती तर किती बरं झालं असतं.
अहो पण मला विचारल्याशिवाय काहीच खात नाहीत ना ते.
हा ना, मला तर कधी कधी असं वाटतं की या उंदराला, या बिनशेपटीच्या उंदराला असं पिंजऱ्यात रपकन पकडावं आणि महापालिकेला 10 रुपयात विकावं. ए ए, कॅमेरा वगैरे चालू नाही आहे ना?
अरे येड्या, कॅमेरा आणि कॅरेक्टर दोन्ही बंद आहे.
वा, अरे भारी. कोण आहे रे तिकडे? अरे कोण आहे?
अरे वसारे, मी इकडेच आहे ना.
अरे महाराज,
मगापासून मी तुमचं सगळं ऐकतोय वसारे. मला बोलायचं होतं काहीतरी, पण मी बोलूच शकत नाही ना वसाऱ्या.
नाही का? का बरं?
मी पडलो राजा, माझ्या नावाची पहिली आरोली ठोका, मग मी बोलणार ना.
हा, अच्छा अच्छा, आरोही ठोक मी देतो ना.
आरोली आरोली ठोका, आरोली आरोली.
महाराजा धीराज वसाडपूर नरेश,
अरे नरेश नाही वसारे, अरुण कदम.
कॉमेडी किंग, कॉमेडी स्टार, चोर समाज सेवक,
या वसाऱ्या थोर समाजसेवक
महाराजा धीराज अरुण कदम हाजीर हो.
हाजीर हो. कोर्टात उभा आहेस वसाऱ्या, बेड्या घालून मला आणलेत,
नाही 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 हो, किती वाईट.
केस आहे माझ्या अंगावर.
हो
पधार रे हे असं बोलायचं.
हो
आणि तुम्हाला पण काय कळत नाही काय? तुम्ही त्याला लाडवून ठेवलाय.
नाही नाही नाही, तसं नाहीये महाराज. त्याचं काय आहे, त्यांच्या डिक्शनचा प्रॉब्लेम आहे जरा.
हा
अच्छा
हं, मला सुद्धा ना नीट ऐकू येत नाही.
हा,
अहो मलाच कित्येकदा त्यांच्याकडे कान घेऊन जावं लागतं ऐकायला नीट.
हा,
अच्छा, म्हणून तुम्ही सारखं सारखं तिकडे जाता.
काय झालं?
वसारे, तू सारखी अशी तिकडे जातेस का? ना तूर आहेत का हे आतुर आहे?
नाही नाही नाही, कसं आहे माहिती का, मी बोलतो ना तर माझे लिप रिडिंग करण्यासाठी करतात त्या. हा तसं आहे ते. आणि माझ्या काय डिक्शनचा प्रॉब्लेम आहे ना,
अरे मग वसाऱ्या डिक्शन सुधार.
सुधारू.
ठीक आहे, मला सांगा सगळी तयारी झालेली आहे?
अरे
सगळी तयारी झाली आहे, चला शूटिंग सुरू करा लवकर. चला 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 शूटिंग सुरू करा.
चला काय काय काय, चला शूटिंग सुरू करा. काय अरे म्हणा आधी स्टोरी सांगा, नाव सांगा, मग सुरू करूया.
मारा स्टोरी एक नंबर आहे, राणी सरकारांसारखी ब्युटीफुल आहे.
वा एक अरे वा वा वा.
आणि कोणी लिहिली आहे माहिती आहे?
कोणी
हे बघा, हे हे
कोण आहे?
तुम्हाला माहिती नाही?
कोण आहे?
अरे हा आपल्या राज्याचा आघाडीचा लेखक, परडेसाठी झालेला तरडे.
आता मी तुम्हाला पिक्चर बद्दल सांगतो.
सांग सांग
हा सांग सांग.
पिट्या
आलो
अरे ह्याचं काय, ह्याचं काय
हा आला की भीतीच वाटते. थांब तिकडे. अरे आलाच हा.
सांगा,
तर आता पिक्चर बद्दल सांगतो.
सांगा.
हा सांगा सांगा.
पिक्चरचं नाव आहे आणि राजा जिंकला.
हा काय होत?
त्याच्यामध्ये काय होतं, राजा राजवाड्यात राजा, दया आणि पिट्या असे चालत येतात.
अरे वसाड्या, आमच्या राजवाड्यात दयापिठ्या काय करतायत?
ते माझ्या प्रोजेक्टमध्ये असतात.
हो,
मी कॉलेजमध्ये एक पात्री बसवली होती पिट्या आणि दयाला घेऊन.
अरे पण एक पात्रीमध्ये तर एकच जण असतो ना.
ते तुमच्यात, माझा पॅटर्न वेगळा आहे. मी पॅटर्नच्या मुळशी जातो
अरे बापरे,
अरे
आणि तुम्ही चार चौघात बोलतात, मी चौकवर बोलतो.
अरे पण वसाड्या माझा पॅटर्न सांग ना,
सांगतो तुमचा पॅटर्न सांगतो.
माझा पॅटर्न सांग.
राजा असा राजवाड्यात येतो आणि बघतो तर का राणी प्रधानाच्या मिठीत असते, त्याचं टाळकं सटकतं ब्याका.
येतो राजा. काय? हा हा काय?
तो प्रधानाला आव्हान देतो, मग त्यांच्या तुंबळ युद्ध होतं.
हा तुंबळुंग दुडुम तुंबळुंग दुडुम तुंबळू.
चिकटपट्टी आहे का रे? अरे त्यांच्या तुंबळ युद्ध म्हणजे तलवारीने तुंबळ युद्ध होतं, पण त्याच्यात राजा हरतो.
अच्छा असं होतंय. अरे बापरे,
मग राजाला सगळे कपडे काढून तुरुंगात टाकलं जातं.
अरे बचारा कशाला?
पण तुम्ही ऐकत नाही.
हा येस.
तुम्ही तुरुंगातून बाहेर येता, बोगदा खणून बाहेर येता, 15 किलोमीटर लांबीचा बोगदा बाहेर येता आणि तुमची माणसं जमवता.
अरे वा. हा
दया पिट्या, दया पिट्या, दया पिट्या,
ती काय करतात आहेत बाहेर?
ते सगळीकडे असतात.
तिकडे पण?
तुम्ही माणसं जमवता आणि यांना आव्हान देता आणि शेवटी यांना हरवून यांचा शिरच्छेद करता.
हा
आता आपण शूटिंगला सुरुवात करूया.
चला.
चल रे पिट्या.
आलो.
याचं काय करू,
अरे ये, अरे वसाऱ्या शूटिंग सुरू करूया, पण माझे डायलॉग.
दिले असतात ते कुठे पाठ करता? आता मनाला ते बोला सिच्युएशन नुसार. तुम्ही मिठी मारा आणि तुम्ही एंट्री घ्या.
हा या इकडे.
पिट्या कॅमेरा लाव.
हा
चला कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
प्रधान, प्रधानजी, याच्या असला प्रधान आहेस का बारधान आहेस? प्रधान्या
जा रे तिकडे, चल चल नाही.
राणी सारखं आहे.
आगे जाओ, आगे जाओ.
अरे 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 तुम्ही मिठी काय फालतूगिरी चालली?
महाराज महाराज, हितगुज करत होतो, हितगुज.
अरे पण राणी माझी, ही जागा माझी, तू काय करतोस फालतूगिरी?
नाही नाही, ते सांगावं लागत होतं ना माझ्या मनातलं काय. खूप मोठी घटना घडलेली आहे.
काय घडलंय?
महाराज, मला 8 दिवसाची रजा हवी आहे महाराज.
हा बच्चा रे, तुला 8 दिवसाची रजा कशाला पाहिजे?
<laughs> महाराज, माझे लग्न ठरलंय ना हो.
अरे वचारे, तर लग्न ठरलं, क्या बात है, कॉंग्रॅच्युलेशन.
हा
अरे तुझं लग्न ठरलं, जाम भारी.
हा
हा एक काम कर, तू आणि तुझी बायको जोड्याने पाया पडायला माझ्याकडे.
हा
तुला कळतं का? अरे तू त्याची बायको, तू नकटे का तिकडे?
महाराज, ते माझ्याशीच लग्न करतायत.
हा.
गदा गदा गदा.
अरे यर्या, गदा नाही दगा.
अरे वचार्या, तो माझी बायको पलवतोय तुला, तू माझ्या स्पेलिंग मिस्टेक करतोस, तुलाच मारून टाकत.
ओ महाराज, आता राणी सरकार माझ्या आहेत आणि तुम्हाला मान्य नसेल तर युद्धाला तयार व्हा.
अरे वचार्या, तू फसवून लग्न केलास. हो, युद्धाला तयार. हिच्या आल्याही निघत नाही, आपण असंच लढू. यांनी इकडे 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 रे.
महाराज, तुमची तलवार आहे ना म्यानातच राहू द्या.
हा
तसं पण एक म्यान में दो तलवार नहीं रह सकती महाराज. राणी सरकार, काय करायचे यांचं?
हा,
यांना मुठीने चेचू का पाट्याने झेड काढू?
जाऊ द्या ओ प्रधानजी, कसेही असले तरी शेवटी पती होते माझे.
<laughs> अरे
पण ना त्यांची राजवस्त्र काढून घ्या आणि त्यांना लवकरात लवकर जेलमध्ये पाठवा.
हा, कोण अरे तिकडे? लवकर या इकडे,
अरे ऐका रे, ए वत्सरे, ए वत्सरे, नको नको नको.
लवकर या. उभा राहा. हा थांबा.
ए थांबा, ए थांबा, जरा थांबा.
हा,
युनियनचा माणूस दुसऱ्या स्किट मध्ये, हॉटेलमधून डायरेक्ट इथे येताना लसूण पण घेऊन आला. चल चल कंटिन्यू.
यांची अंगवस्त्र काढा,
अरे नको रे, मला जाम थंडी वाजते तिकडे. ऐका ना, हिच्याला पंप पडला काय?
सगळा काढा.
हा राहू द्या, बाकी सगळे घेऊन जा.
हा, या राजाला पार नागा करा, नागा.
ऐक रे माझ्या भले, ऐका रे, ऐका रे,
वा मस्त, कटीट कटीट कटीट, काय कमाल सीन दिलाय, मस्त, पिक्चर संपला.
या.
अरे वसाऱ्या संपला काय तो भोगदा बिगदा, मग मी तिकडे जातो आणि मग नंतर येतो, त्याचं काय?
हा, चला संपला.
महाराज तसं नसतं, हल्ली सगळं पहिल्या पार्टमध्ये राजा हरलेला दाखवतात आणि दुसऱ्या पार्टमध्ये तुम्ही बोगदा खणायचा.
हा
आता तुम्ही जेलमध्ये जा, बोगदा खणा, 7-8 वर्ष बोगदा खणून झाला की ह्यांना कळवा, मग तुम्ही आम्हाला कळवा.
हा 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 हा
चल रे पिट्या, तो उरलेला अभिनय घेऊन चल. आलास काय?
आलो.
बापरे, चल.
हो महाराज, महाराज, आम्ही पण जातो हनीमूनला.
हा हा राणे सरकार, या वसाऱ्याला हनुमानच्या रात्री सारीपाटमध्ये हरवा, न वसाऱ्याला संत्रजीवर झोपवा.
हा महाराज, महाराज आम्ही सारी पाट खेळणारच नाही. टेंगा बाई.
क्या बात है, जाम भारी परफॉर्मन्स. वा वा वा. बघूया हास्यरसिक काय म्हणतात. सई.
मजेदार परफॉर्मन्स होता. अरुणदा, मला असं वाटतं की तुम्ही you can pull off anything. म्हणजे तुम्हाला कॉस्ट्यूम, लँग्वेज की कसलंच बॅरियर नाही आहे आणि हे सगळं तुम्ही कधी कधी तुम्ही सुद्धा ते ठेवत नाही आणि तरीही आम्हाला एंटरटेन करता, त्यासाठी तुम्हाला सलाम. गौरी, खूप स्वागत या मंचावरती. छान वाटतंय तुला परफॉर्म करताना बघून. श्यामदादा मस्त. पम्या, you are on fire today. मस्त. I am so proud of you. खूप भारी बने, मस्त मजा आली.
वा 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 वा.